महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ साहेब व आताचे उपमुख्यमंत्री साहेब व एकनाथ साहेब यांच्या आदेशाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे भीत वाक्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण ते करावं लागतो म्हणून त्या पद्धतीनेच प्रत्येक घरामध्ये जाऊन आम्ही त्यांच्या आदेशाप्रमाणेच व आपले पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लाडके आमदार ईशोरप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाने पाचोरा बळगाव मतदारसंघात आम्ही आमदार किशोर अप्पा पाटील बदिस सेवा संस्था पाचोरा आयची प्रत्येक ठिकाणी जाऊन घरोघरी जाऊन आम्ही शासकीय योजनेची माहिती देऊ त्या कुटुंबात जर काही कमी असेल उदाहरणार्थ बालसंगोपन असो त्याच्यानंतर कुटुंब योजना असो त्याच्यानंतर आपलं Uh, रेशन कार्डमध्ये काही ऑनलाईन uh, असो uh, त्याच्यानंतर कोणाला एका घरातल्या कुटुंबाला चार व्यक्तीला मिळतो आहे आणि एका व्यक्तीला मिळत नाही uh, रेशन अशा सुद्धा अशा लोकांनासुद्धा आपण ते रेशन चालू करणार आहोत ज्यांचे uh, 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 नावं रेशन कार्डमध्ये ॲड करायचे बाकी आहेत आणि सुद्धा आम्ही तत्काळ नाव या यादीमध्ये रेशन कार्डमध्ये आम्ही नाव ॲड करतो आहे तर आप्पा आमदार किसरप्पा पाटील यांनी शिवसेना शिवसेना युवासेना व महिला आघाडी यांना आदेश दिल्याप्रमाणे प्रत्येक पाचोरा शहरातील प्रभागात टप्प्याटप्प्याने आपण एका वार्डाला पाच शिबिराचं आपण नियोजन केलं आहे त्याच पद्धतीने पूर्ण शहरात ते पूर्ण राबवलं जाईल त्याच पद्धतीने पाचोरा भडगाव सुद्धा ह्या पद्धतीने प्रत्येक गावामध्ये पाच पाच कॅम्प घेऊन ह्या योजनेचे लाभ प्रत्येक घरात जाऊन आम्ही देणार आहोत